नमस्कार, तर मी आहे अंजू आणि माझ्या vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गाडी बाहेर काढून घेतली आणि डब्बा वगैरे पॅक करून निघाली होती मी कॉलेजला जायला. तर त्याआधी आपल्या गाडीत भरून घेतलं पेट्रोल आणि कॉलेजला येतात आपल्याला बनवायचं तो पोस्टर. तर पोस्टर एडिटिंग केला आणि नंतर आम्ही गेलो ऑडिटोरियममध्ये. तर इकडे येऊन बघा माझे काय कारनामे चालू आहेत. जर का हे जाणून घ्यायचं असेल तर लॉंग vlog नक्की बघा. नंतर ना आम्ही सगळे साफसफाई करायला लागलो. तर हे बघा सगळे साफसफाई करत होते. तर चला म्हटलं बाबा मी पण करून घेते साफसफाई. नंतर ना आम्ही मॅमची चाबीच घेऊन गेलो होतो. तर चला आता ऑडिटोरियममध्ये परत जायचं होतं. तर इकडे सगळे ना माझा व्हिडिओ बघत होते, मी जो एडिट केला तो. नंतर आम्ही कार्ड्स वगैरे कट केला आणि आता बघा आमचा हिशोब वगैरे चालू आहे आणि लिस्ट बनवणं चालू आहे. तर हे बघा आता हे इकडे हिच्याजवळ जास्त पैसे होते, म्हटलं दे मला देऊन पैसे. नंतर यांचा जे हिशोब वगैरे बघून ना माझं तर डोकंच दुखायला लागलं. तर चला म्हटलं आता जाऊया बाबा घरी, खूपच लेट झाला आहे. नंतर मॅमला घेतला आणि मार्केटमध्ये आली, थोडं वगैरे काम होतं, काम केलं आणि घरी येऊन ना जेवण करून घेतलं. नंतर.